नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर बघू शकता हे आहे आपलं पूर्णतः फिरस्ती शेळीपालन. तर हे संपूर्ण तुम्हाला माहीतच असेल. तर फिरस्ती शेळ्या ह्या आजारी का पडत नाही, आजचा टॉपिक असा आहे. तर फिरस्ती शेळीपालनामध्ये बघू शकता तुम्ही आता समोर बघा, ही शेळी आपली बोरीचा पाला खाती. तर अशा पाला झाडपाला हे बंदिस्त शेळीपालनावाल्यांना कधी मिळत नाही मित्रांनो. तर सांगायचं तात्पर्य असंच आहे, जर तुम्ही बंदिस्त शेळीपालन करत असाल तर शेळ्या हे तुमच्या सुधरत नसेल किंवा <clears throat> सुधरत तर नाहीच मित्रांनो. जे चांगले यशस्वी आहेत बंदिस्त शेळीपालनामध्ये ही तुम्हाला त्यांच्याजवळ भरपूर असा झाडपाला असतोय, तर त्यांना हे शेळ्यांना बी ते कंटाळा येत नाही. पण काही काही आपले शेतकरी मित्र येतात दोन किंवा तीन किंवा काही काही नेपियरवरच बंदिस्त शेळीपालन करतात, पण त्याच्यामध्ये एवढा चांगला रिझल्ट मिळत नाही मित्रांनो. तर बारा पकड जातीचा पाला खाणारी ही जात आहे मित्रांनो. तर तुम्ही एका पाल्याने त्याला हे करू शकत नाही. तर बंदिस्त केलात मित्रांनो तुम्ही तर त्याच्यामध्ये चारा <clears throat> अशा पद्धतीने वापरू शकता. मी बघा सांगतोय तुम्हाला आता. तर पहिला तर मित्रांनो ओल्या चारामध्ये तर मेथी घास आणि हे दशरथ घास मित्रांनो, बंदिस्त शेळीपालन जर करत असाल किंवा करायचं असेल तर पहिल्याने हे तुम्हाला चाराची लागवड करावं लागेल. त्याच्यानंतर तुम्हाला शेळ्या बंदिस्त करण्याला क केल्या तर जास्त अवघड जात नाही. चारा पहिले अस असायलाच पाहिजे मित्रांनो जर बंदिस्त करत असाल तर. तर मेथी घास आणि दशरथ घास हे दोन मुख्य चारेच आहेत शेळीपालनामधले. त्याच्यानंतर नेपियर घेऊ शकता तुम्ही, कोणता बी घ्या, फोर जी बुलेट नेपियर घ्या, तर इंडोनेशियन कोणतंही घेऊ शकता मित्रांनो. त्याच्यानंतर दोन ते तीन चारे मित्रांनो आवश्यक शेळीपालनामध्ये वापरा. आणि ते पण कसं, आज जर ओल्या चाऱ्यामध्ये मेथी घास दिला मित्रांनो तर उद्या मेथी घास नाही द्यायचं, उद्या द्यायचं दशरथ घास मित्रांनो. तर परवा दिवशी दे दिलं मित्रांनो तर त्याच्यामध्ये तिसऱ्या दिवशी हे नेपियर द्या हिरव्या चाऱ्यामध्ये. पुन्हा डबल सुरुवात तिसऱ्या चौथ्या दिवशीपासून डबल मेथी घास, हेच रिपीट करत राहायचं मित्रांनो. आणि झाडपाला जर असेल बांधा गिंदाला तर कधीमधी ते देत चला, तर चांगला रिझल्ट मिळेल तुम्हाला बंदिस्त शेळीपालनामध्ये. तर आपलं तर काय बंदिस्त नाही मित्रांनो, पण सांगतोय मी बंदिस्तबद्दल. काही मित्र करायचा विचार असेल किंवा काही केलेले असेल, जे आपले सबस्क्रायबर आहे ते काहींनी केलेलं असेल तर त्याच्यासाठी सांगतोय.
तर बंदिस्तमध्ये हिरवा चारा जेवढं महत्त्व आहे मित्रांनो, त्याच्यापेक्षा वाळ्या चारा किंवा सुका चारा सांगतोय त्याचा खूप महत्त्व आहे बंदिस्त शेळीपालनामध्ये. तर सुका चारा म्हणजे त्याच्यामध्ये सोयाबीनचं भूस आलं मित्रांनो, हे आवश्यक आहे सुक्या चाऱ्यामध्ये किंवा आपल्याला कुठं बी अवेलेबल होतं आहे आपण शेतकरी असल्याकारणाने. हे शेती कमी असेल किंवा इकून तिकून जमा करून घेतलं तरी चालतं आहे. त्याच्यानंतर कडबा कुट्टी किंवा कडबा असला तरी चालतं आहे मित्रांनो, कुट्टी नाही केली तरी जमतं आहे, पण कुट्टी केलं तर काही वाया जात नाही. त्याच्यानंतर तुरीचं भूस मित्रांनो, सोयाबीनचं आता तर सीझन आहे, जमा करून घ्या. तर कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला एक लाईक करत चला मित्रांनो, जेणेकरून आपण असेच व्हिडिओ तुम्हाला देत राहू.